नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या मराठी जॉब शिनिक यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आदिवासी विभाग आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक म्हणजेच या विषयावर जाहिरात पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज जे आहे जाहिरातीची डेट आलेली आहे. तर मित्रांनो, 23/11/2024 जे आहे जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. सदर जाहिरातीनुसार अर्जाचे शुल्क विभागाने परत घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी दिनांक 5/11/2024 ते दिनांक 28/10/2024पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, शुल्क परत करण्याकरिता दिनांक 5/11/2024 ते दिनांक 12/11/2024पर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.